अटक करण्याची मागणी करण्यात आली. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदेकडे त्यांचे कोट्यवधी रुपये असल्याची कबुली जबाब दिला आणि हे मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण असल्याचा ठाकरे गटाचा दावा आहे. आमदार गणपत गायकवाड यांचा कबुली जबाब FIR समजून मुख्यमंत्र्यांना PMLA कायद्यानुसार अटक झाली पाहिजे अशी मागणी ठाकरे गटाने केली. बघू आपण अग्रलेखात नेमके काय मुद्दे आहेत, पाहूया आपण ग्राफिकच्या माध्यमातून. बघा, सामनाच्या अग्रलेखात म्हटलेलं आहे की महाराष्ट्रात मिर्झापुरी राजकारण घडतंय. पोलीस ठाणे सुरक्षित नसतील तर काहीच सुरक्षित नाही. कायदा सुव्यवस्था गुंडांच्या अड्ड्यावर कचरा काढत आहे. गुन्हेगारीचे सूत्रधार राज्याचे मुख्यमंत्री शिंदे आहेत. मोदी शहानी नेमलेल्या मुख्यमंत्र्यांच्या नावानं गुंडगिरी आणि रक्तपात सुरू आहे. Eknath शिंदेकडे गणपत गायकवाडांचे कोट्यवधी रुपये आहेत. गणपत गायकवाड यांनी याबाबत महत्त्वाचा कबुली जबाब दिलाय. हे मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण आहे. मुख्यमंत्र्यांना PMLA कायद्यानुसार अटक झाली पाहिजे अशी मागणीच सामनाच्या अग्रलेखातून करण्यात आली आहे. ईडीनं गणपत गायकवाड यांचा जबाब घेऊन शिंदेंवर कारवाई करावी.